नमस्कार मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रामध्ये ज्याला वेगाचा शेवट, वेगाचा बादशाह असे संबोधले जाते असा नंदी म्हणजे चतुर्थ हिंद केसरी सर्जा. तसेच मित्रांनो, चालू हंगामात आदतमध्ये धुमाकूळ घालणारा एक नंबरचा नंदी म्हणजे आदत किंग सुंदर. या दोन टॉप नंदींचे मालक विठ्ठल ड्रायव्हर बुतकर. मित्रांनो, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांनी अजून एका नवीन वासराची खरेदी केलेली आहे. मित्रांनो, हा वासरू खूप चपल आहे, तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकताय. या वासराचं नाव आहे दणका मीटर. मित्रांनो, या वासराला नाव पडलेलं आहे दणका. याची मित्रांनो विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांनी खरेदी केलेली आहे तब्बल 61,000 रुपयामध्ये. 61,000 रुपयामध्ये या दणका नंदीची खरेदी केलेली आहे. मुशरफ ड्रायव्हर बुध, विजय चव्हाण, संतोष बोराटे, हनुमान बोर्डे दैवडी, अनिल चव्हाण बुध, हिंद केसरी विठ्ठल ड्रायव्हर बुध यांनी मिळून ही नवीन खरेदी केलेली आहे दणका. तर मित्रांनो, ही कशी वाटली विठ्ठल नानांची खरेदी कमेंटमध्ये नक्कीच सांगा.